मिरजेत गाढवे पेट्रोल पंपावर पाणीमिश्रित डिझेल प्रकरणी खळबळ. वाखार भागातील गाढवे पेट्रोल पंपावर पाणीमिश्रित डिझेल भरल्याने दोन चारचाकी वाहने बंद पडल्याची घटना घडली आहे. या प्रकारामुळे वाहन चालकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. वसीम गुडीमार, राहणार मिरज, यांनी आपल्या मारुती शियाज आणि हुंडाई क्रेटा या वाहनात सुमारे 3200 रुपयांचे डिझेल भरले होते. काही अंतरावरच दोन्ही वाहने बंद पडली. तातडीने बोलावलेल्या मिस्त्रीने तपासणी केली असता डिझेलमध्ये पाणी मिसळल्याचे स्पष्ट झाले. यात गुडीमार यांनी पेट्रोल पंपावर जाऊन पंपचालक व मॅनेजर यांना जाब विचारला. सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. मात्र वाहनातून पाणीमिश्रित डिझेल काढून दाखवल्यानंतर पंपचालक अक्षय घोलप व मॅनेजर सोनल सावंत यांनी भेसळीची कबुली दिली. त्यांनी डिझेलचे पैसे परत देत वाहनाच्या दुरुस्तीचा खर्च उचलण्याचे मान्य केले आहे. गुडीमार यांनी पंप व्यवस्थापनावर नाराजी व्यक्त करत पाणीमिश्रित डिझेल वाहनांच्या इंजिनचे आयुष्य कमी करत आहे. पुरवठा विभागाने या प्रकरणी कडक कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
मिरज मिरची बाजार येथे गाढवे पेट्रोल पंप आहे. तिथं आम्ही माझ्या भावाबरोबर आलो होतो, गावाला चाललो होतो आम्ही हैदराबादला. तर इथं आल्यानंतर आम्ही डिझेल टाकी फुल केली. त्या डिझेल टाकी फुल केल्यानंतर 100 किलोमीटर, 100 मीटर गेल्यानंतर गाडी बंद पडली. तिथनं आम्ही परत मिस्त्रीला बोलून चेक केलो तर त्यामध्ये डिझेलमध्ये पाणी मिक्स आहे. आमच्याबरोबर आणि एक दोन गाड्या आहेत, त्यांचं पण तसंच झालं प्रॉब्लेम. पंपाच्या बाहेर गेल्यानंतर गाडी त्याची पण त्यांची पण बंद पडली. काय दोन तीन गाड्या आहेत काय. आणि आम्ही मालकाला, मॅनेजरला बोलवताना मॅनेजर लवकर येईना, मालक लवकर येईना. आणि मालकाला फोन करून बोलल्यावर मालक आमच्याबरोबर शिवीगाळ करायला लागले काय आणि आम्हाला धमकी द्यायला लागले. त्यामुळं आहे ना, आता आम्ही इथं डिझेल भरायला यायचं का नाही यायचं हे आम्हाला प्रश्न पडला आहे. कारण का आम्ही कायम इथं टू व्हीलरवर पेट्रोल भरायला येतो, हे करतोय. याच्या अगोदर पण 3-4 वर्षापाठीमागे टेम्पोमध्ये पण असं प्रकार घडला आहे. तेव्हा आम्हाला तेव्हा करून दिलं होतं, तेव्हा गाडी मालक होता. आता दुसरं कोणतरी चालवायला घेतलं आहे म्हणे काय. तर आता हे मालक आम्हाला उलट सुलट काय काय आम्हाला तू काय करणार आहेस आहे, भांडणं करणार आहेस का असं बोलायला लागलं. काय मिळावं एवढंच आम्हाला अपेक्षा आहे. आणि ग्राहक कसं हे येणार इथं परत असं जर सर्व्हिस भेटायला लागली तर.
गाढवे पेट्रोल पंपावर मॅनेजर म्हणून काम करतो. गेली 18 वर्ष झाली आम्ही हा पेट्रोल पंप चालवत आहोत.
आणि कधीच कोणती तक्रार नाही आहे. जवळजवळ आपल्या इंडियन ऑइलचे पेट्रोल पंप जवळजवळ 12 वर्ष झाले त्यांनी ऑटोमेशन नावाची सिस्टीम राबवलेली आहे. या सिस्टीममुळे काय होते, गोवा आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्य केंद्र मुंबई येथे. त्यांना कुठलीही तक्रार झाली, ऑटोमेशनमध्ये सगळं समजलं असतं त्यांना. त्यामुळे नाही तिथं काही आमच्या पेट्रोल पंपात तांत्रिक कारणामुळे दोन गाड्यामध्ये डिझेलमध्ये पाणी मिक्स झालेलं आहे. त्याच्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि त्यांचं जे काय ते गाड्यांचं नुकसान झालेलं आहे ते आम्ही भरून देण्यास तयार आहोत. गेली 18 वर्ष झाले आम्ही एवढा पंप व्यवस्थित चालत असून आहे ना, कोणतीच तक्रार आलेली नाही आहे. आता जी तक्रार झालेली आहे तरी आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि या दिलगिरी घेतो.
मला
तांत्रिक कारण झाले साहेब. ऑटोमेशन सिस्टीम बंद झाल्यामुळे नाही ATG failure नावाची कंप्लेंट सुद्धा आम्ही टाकलेलं आहे ऑटोमेशनला. ते तांत्रिक कारणामुळे दोन गाड्यामध्ये पाणी गेलेलं आहे. याच्यावर आम्ही करतो. तर आम्ही जे काय त्यांचं जे काही नुकसान भरपाई होणार आहे ते खर्च आम्ही देतो, आमच्या कंपनीकडून देतो.
ठीक आहे.